नमस्कार मित्र. जसा Waqf Amendment Bill Pass झाला आहे, तसा एका विशिष्ट गट एवढा घाबरला आहे की त्यांच्याकडे पाहूनच हसू येते. मुस्लिम पर्सनल लॉ छाती ठोकून सांगते की आमच्यावर अन्याय झाला. ओवैसी आणि त्याचे बच्चल बग्गे सांगताय की आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत. खरगे साहेबांची अवस्था तर अशी झाली जणू साबणाची टिकिया पाण्यात भिजती आहे किंवा वितळती आहे. आणि त्यातच राहुल बाबा चिंता करताय, BJPची नजर आता चर्चच्या जमिनीवर आहे. अरे बापरे, एवढं घाबरलात? राहुलजींचे हे विधान ऐकून आम्ही थोडंसं सर्च मोडमध्ये गेलो आणि शोधलं की खरंच चर्चवाले घाबरलेत की राहुलजींची ही चोराच्या दाढीत तूर अशी अवस्था आहे. थोडं शोधलं तर काय माहिती मिळाली माहिती आहे? काही रिपोर्ट्सनुसार आज भारतात कॅथलिक चर्चकडे जवळपास 17 कोटी एकर एवढी जमीन आहे. हो हो, एवढी जमीन ती वक्फ बोर्डालाही नाही. ही जमीन चर्चकडे गेली कशी? कधी काही इंग्रज सरकारने या जमिनी फुकटात दिल्या होत्या. आता प्रश्न पडतो, जर वक्फ बोर्डाच्या जमिनींचा हिशोब घेताय तर चर्चच्या जमिनींचा ऑडिट का होत नाही? चर्चकडे फक्त जमीन नाही तर 14,000 शाळा, 1,000 ट्रेनिंग सेंटर, 1,800 hospital, 28 science college, 5 engineering college, इतक्या सगळ्या मालमत्तेचं आर्थिक व्यवस्थापन कोण करते? पैसा कुठून येतो, कुठे जातो, कुणालाच माहिती नाही. आणि म्हणूनच जेव्हा वक्फ अमेंडमेंट पास झाला तेव्हा हा गट हादरला, कारण आता सरकार आगला टप्पा UCC म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड आणू शकतं आणि हे त्यांना माहिती आहे. कर्नाटक हायकोर्टाने नुकताच स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की UCC हवाच, विशेष मुस्लिम महिलांसाठी, कारण आजही मुस्लिम महिला वंचित आहेत. बायका ठेवण्याचा अधिकार फक्त पुरुषांना, 15 वर्षाचं लग्न कायदेशीर, प्रॉपर्टीत भाऊ मोठा वाटा घेतो, बहीण मागे, हे सगळं थांबवायला UCC गरजेचे आहेच. शाहबानो केसपासून आपण बघतोय मुस्लिम महिलांना न्याय मिळावा हे सरकारचं उद्दिष्ट आहे, पण काही राजकीय पक्ष आणि धर्मगुरू यांना हे खटकत असतं, कारण त्यांना वाटतं जर मुस्लिम बायका खुश झाल्या तर त्या BJPला मतदान करतील आणि यांचा वोट बँक उघडेल. हीच गोष्ट वक्फ अमेंडमेंटच्या वेळी देखील घडली होती मित्र. सर्वसामान्य मुस्लिमांना त्यांच्याच जमिनी परत हव्या आहेत, पण मधल्या दलालांनी आणि राजकारण्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. म्हणजे निष्कर्ष एकच, ही सरकार मुसलमानांच्या विरोधात नाही, ती फक्त अन्यायाविरुद्ध. आणि मग काहींचा हशा उठतोय, काहींचं पोट दुखतंय आणि काहींना जुलाब देखील होत आहे. आता पुढचा टप्पा काय? UCC नंतर पॉप्युलेशन कंट्रोल बिल येणार का ते पाहूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत कमेंट करून आपले मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तसेच इतर असे नवीन नवीन व्हिडिओ हवे असल्यास हे आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत जय महाराष्ट्र.